नाही आणि जर तशा पद्धतीने कुठं झालं तर पुन्हा ते उकरून देईल, इथपर्यंत माझी तयारी आहे.
उसाला चार हजार भाव द्या आणि अस्तरीकरण करू नका, सभासदांचा चेअरमन अजित पवार यांच्यासमोर वार्षिक सभेत गोंधळ.
एवढंच सांगतो आणि थांबतो.
माळेगाव कारखान्याचे चेअरमन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी पवार यांचं भाषण चालू असताना सभासदांनी उसाला चार हजार भाव द्या अशा घोषणा दिल्या. त्यामुळे अजित पवार यांनी भाषण आटोपते घेतले. त्यानंतर एका सभासदाने तर कारखान्याचे कार्यकारी संचालक यांचा पगार कमी करण्याची मागणी केली. नीरा नदीचे अस्तरीकरण करावे लागेल असे अजित पवार यांनी सांगितल्यानंतर सभासदांनी त्यास विरोध केला. त्यावर पवार त्यांनी उपस्थितांना तुलाच जास्त कळतं का असा सवालही केला.
राज्याचं अर्थमंत्री आहात, तर दादा आम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला वाटतंय की तुम्ही राज्याचा अर्थसंकल्प जसा मांडता तसा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा सुद्धा आता इथं लोक आलेले सारी, तर तुम्ही आजच भाव डिक्लेअर करा. तुम्ही बत्तीसशे तेहतीसशे बत्तीस रुपये दर दिलेला आहे आतापर्यंत, तर लोकांना तुमच्याकडून ज्यादा अपेक्षा आहे, कारण तुम्ही ह्या राज्याचं उपमुख्यमंत्री आहात. ह्याच्या आधी केशव बापूंनी छत्तीसशे छत्तीस रुपये दर दिलेला आहे, तर तुम्ही त्यांचं रेकॉर्ड मोडता असं आम्हाला सभासदांना वाटतंय. जर तुम्ही त्या फलटण रस्त्याने जर आम्हाला जरी यायचं झालं ना कारखान्याकडे दादा, तर कारखाना रस्ता तुम्ही केलेला आहे, मोठा केलेला आहे. तिकडून जर समजा आमच्या ऊसाचा ट्रॅक्टर बैलगाड्या जरी यायचं जर म्हणलं तर कसं येणार, कारण तिथं धडक व्हायची ज्यादा शक्यता आहे. तर तुम्ही तेवढ्या फक्त ही करा. आम्हाला राज्य जरी तिकडून यायचं म्हणलं तर मागं पुढं बघायला लागतं, या रस्त्यानी अडचण आली, अडचणी या की फळ्या गाड्या जायला. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबतो.
आता एकदा माळेगावला रेकॉर्ड होऊनच जाऊ द्या, दिवाळीला चार हजार प्लस भाव बसू द्या आणि एकदा माळेगावकरांना दिवाळी गोड होऊ द्या. आम्ही भले मोठं तुमची त्या ठिकाणी मिरवणूक काढू, विरोधक असलो तरी, कारण आम्हाला आमच्या कष्टाचा पैसा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. कारण बसतोय, कारण तुमच्यातल्याच काही संचालकांनी पाठीमागे चार हजार भाव कसा बसतो हे सविस्तर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर दादा याचा त्या ठिकाणी विचार करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. थांबतो. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय. तर हे निरा डाव्या कॅनलवरती आहे आणि म्हणूनच दादा आम्ही विरोधाला विरोध करत नाही. दीड अहो दीडशे वर्ष तेच चाललंय ना, मुर्मीकरण आणि मातीकरण चाललंय ना. आम्हाला आमच्या आमच्या विहिरीवरच त्याच्यावर चालू आहे, आमच्या विहिरीवर त्याच्यावरच ते चालेल. अहो तुम्हाला आम्ही काय करायचं ना, आमचं विहीर बोर घालून तुम्हाला देऊ का? तिन्ही कारखान्याचं कार्यक्षेत्र ऊस, सगळ्यात जास्त ऊस या तिन्ही कारखान्याला त्या ठिकाणाहून येतो. आणि दादांचं अभिनंदन, दादांनी त्या ठिकाणी सांगितलं कुठल्याही प्रकारचं अस्तरीकरण होणार नाही, त्याबद्दल सर्व शेतकऱ्याच्या वतीने दादांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. दुसरा प्रश्न, जसं मागाशी दिग्विजय कोकरेंनी सांगितलं की leakage.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.